आज अठ्ठावन्नवा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. शिवसेनेचे दोन्ही पक्ष वर्धापन दिन साजरा करणार आहेत. षण्मुखानंद हॉलमध्ये ठाकरेंची तोफ धडाडणार आहे, तर वरळीमध्ये शिंदेंच्या सेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय. षण्मुखानंद हॉलमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा होतोय, तर वरळीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मातोश्रीच्या बाहेर शिंदेंच्या शिवसेनेकडनं बॅनरबाजी करण्यात आली आहे. वारसा बाळासाहेबांचा, महाराष्ट्र रक्षणाचा, हिंदुत्व रक्षणाचा असा मजकूर या बॅनरवरती दिसतोय. शिवसेनेचे विभाग प्रमुख कुणाल सरमळकर यांच्या वतीनं हे बॅनर्स लगावण्यात आलेले आहेत. मातोश्रीच्या बाहेर लावण्यात आलेले हे बॅनर्स आहेत. शिवसेनेचा आज अठ्ठावन्नवा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्तानं करण्यात आलेली ही बॅनरबाजी आपण बघतोय. पुढच्या बातमीकडे वळूयात. आज शिवसेनेचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिवस असून मुंबईमधील शिवसेनेकडनं जोरदार शक्तीप्रदर्शन पाहायला मिळत आहे. दादर प्लाझा इथं बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. सदा सरवणकर आणि राहुल शेवाळे यांच्या माध्यमातून हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. वाघानं वाघासारखं वागावं, भगवं रक्त गर्वानं सांगावं अशा आशयाचा मजकूर या बॅनर्सवरती आपल्याला बघायला मिळतोय. सदा सरवणकर आणि राहुल शेवाळे यांच्याकडनं लावण्यात आलेले हे बॅनर्स दादर परिसरामध्ये प्लाझा इथं हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत.
आज अठ्ठावन्नवा वर्धापन दिवस आहे आणि याच वर्धापन दिवसानिमित्त आपल्याला दोन्ही शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन आहे ते आज पाहायला मिळणार आहे. परंतु सकाळच्या सुमारास आपण पाहिलं तर दादर प्लाझा सिनेमाच्या सर्कलला या ठिकाणी बॅनरबाजी आहे ती शिंदेच्या शिवसेनेकडून होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. अठ्ठावन्नव्या वर्धापन दिवसानिमित्त समाधान सरवणकर आणि राहुल शेवाळे यांच्या माध्यमातून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार असा उल्लेख या ठिकाणी या शिवसेनेला आहे तो करण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच एक मजकूर देखील या बॅनरवरती देण्यात आलेला आहे. कुठेतरी udhhavthackeray यांना टोमणा देणारा हा बॅनर आहे तो या ठिकाणी दिसून येत आहे आणि याच बॅनरवरती बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार, भगवा विचार त्याला जनाधार या आशयाचा जो मजकूर आहे तो देखील अजून एक मजकूर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीला पाहता दोन्ही शिवसेनेंना जे यश आहे ते या ठिकाणी मिळालेलं आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीला पाहता दोन्ही शिवसेनांकडून जोरदार तयारी आहे ती आता केली जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती अशा प्रकार अशा प्रकारचे खरे वारसदार कोण हा दाखवण्याचा प्रयत्न आणि त्यासोबतच शिवसैनिक खरा कोण, भगवा रक्त कोणाकडे हे देखील सांगण्याचा प्रयत्न या बॅनरच्या माध्यमातून करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ प्रकाश भोयेसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.